यवतमाळ महादीप परीक्षेतील जिल्हा परिषद शाळेचे 52 विद्यार्थी निघाले विमानवारीला. जिल्हा परिषद अंतर्गत 2200 शाळांमध्ये सलग चौथ्या वर्षी महादीप या उपक्रमाची अंमलबजावणी केली गेली. या उपक्रमाअंतर्गत गुणवंत विद्यार्थ्यांना विमानवारी करून पर्यटनासाठी घेऊन जाणे आणि त्यातून विद्यार्थ्यांचे आत्मविश्वास, अभ्यास आणि चांगले मार्क्स वाढवण्यासाठी विद्यार्थ्यांना प्रोत्साहन देणे हा उद्देश आहे. यावर्षी 52 गुणवंत विद्यार्थ्यांना यवतमाळ जिल्ह्यातून दिल्ली येथे घेऊन जात आहे. या महादीप वारीत विद्यार्थ्यांचा 5 दिवसांचा दिल्ली दौरा राहणार आहे. विद्यार्थ्यांवर नियंत्रण ठेवण्यासाठी यामध्ये 6 शिक्षकांचा समावेश आहे. नागपूर येथून इंडिगो विमानाने दिल्लीला जाणार आहेत. विद्यार्थी दिल्लीतील राष्ट्रपती भवन, आग्रा मेमोरियल हॉल हे स्थळ बघायला जाणार आहेत.
यवतमाळ जिल्हा परिषदेअंतर्गत आपण 2200 शाळांमध्ये लगातार चौथ्या वर्षी महादीप या उपक्रमाची अंमलबजावणी केली. सदर उपक्रमाअंतर्गत जे गुणवत्तापूर्ण विद्यार्थी असतात त्यांना विमानवारी करून पर्यटनासाठी नेणे आणि त्याच्यामधूनच त्यांची आत्मविश्वास वाढवणे आणि चांगल्या अभ्यास करण्यासाठी आणि चांगले मार्क्स मिळवण्यासाठी विद्यार्थ्यांना प्रोत्साहन देणे हा या स्कीम मागचा उद्देश होता. यावर्षी आपण जवळपास 52 विद्यार्थ्यांना पूर्ण यवतमाळ तालुक्यातून दिल्ली येथे नेत आहोत. आज दिनांक 21 मार्च रोजी सदर विद्यार्थी हे दिल्ली येथे जातील आणि 5 दिवसांचा हा त्यांचा दौरा असेल. त्याचबरोबर या विद्यार्थ्यांसोबत आपण 6 गुणवंत शिक्षक देखील या वारीसाठी पाठवत आहोत, जेणेकरून या विद्यार्थ्यांचे तिथे राहणे, तिथे त्यांचे फिरणे याच्यावर नियंत्रण ठेवेल. एकंदरीतच महादीप या प्रकल्पातून कुठेतरी चांगली पॉझिटिव्ह स्पर्धा निर्माण होईल विद्यार्थ्यांमध्ये सुद्धा, त्याचप्रमाणे शिक्षकांमध्ये सुद्धा. वेगवेगळ्या स्तरावर ही परीक्षा घेतली जाते. शाळा स्तरावर घेतली जाते, त्यानंतर गटस्तरावर घेतली जाते, केंद्र स्तरावर घेतली जाते, तालुका स्तरावर घेतली जाते आणि मग शेवटची परीक्षा ही जिल्हा स्तरावर घेतली जाते. तर कुठेतरी यामधून खूप चांगल्या प्रकारे विद्यार्थी कॉम्पिटिशनमधून येतात. पुढे स्पर्धा परीक्षांची तयारी असेल किंवा कोणता दुसरा त्यांना व्यवसाय करायचा असेल त्याच्यासाठी सुद्धा त्यांना या एक्झामचे नक्कीच मार्गदर्शन आणि त्याचा फायदा होईल.
अरे क्या हुआ राकेश जी, क्या सोच रहे हैं? सब ठीक तो है ना? अरे हाँ भाई, सब ठीक है। मैं सोच रहा हूँ कहीं पर प्रॉपर्टी में इन्वेस्ट कर दूं, जिससे आगे जाकर मुझे अच्छा प्रॉफिट मिले, लेकिन समझ नहीं आ रहा कहाँ करना चाहिए। अरे भाई साहब, आपको परेशान होने की जरूरत नहीं है। आप सीधा MG group के MG properties से कांटेक्ट कीजिए। ये आपको अच्छी जगह प्रॉपर्टी दिलवा देंगे, जिससे आप आगे जाकर बहुत ही अच्छा प्रॉफिट कमा लेंगे। उनकी काफी सारी ब्रांचेस भी हैं, जैसे पुणे, इंदौर, दिल्ली, कोल्हापुर, मुंबई आदि। आपके पास इनका नंबर और एड्रेस है क्या? हाँ हाँ, क्यों नहीं, आप आज ही 9011220011 पर कॉल करें या स्क्रीन पे दिए गए एड्रेस पर विजिट करें।